नमस्कार, मी Sujata. निवडणुका आल्या की विरोधकांकडून कुठला तरी एखादा सामाजिक मुद्दा पेटवला जातो आणि मग त्या अनुषंगाने जर का कुठलं एखादं आंदोलन चालू असेल तर त्याला अशी संघर्षाची धार वगैरे येते. पण ही धार जर का निवडणुकीनंतर कुठेतरी बोथट झाली तर हे समजून जावं की हे आंदोलन फक्त राजकीय हेतूंनी प्रेरित असलेलं आहे, कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या नेत्याच्या आघाडीच्या आर्थिक पाठिंब्यावर उभं राहिलेलं आहे. आणि ऑब्व्हियसली जेव्हा कुठल्याही राजकीय हेतूंनी एखादं आंदोलन चालवलं जातं तेव्हा त्याचा उपयोग फक्त राजकारणासाठी केला जातो. इथं कुठल्याही गोरगरिबांच्या वंचितांच्या प्रश्नाशी कुणालाही काहीही देणं घेणं नसतं, ना आंदोलनकर्त्यांना ना त्याला पाठिंबा देणाऱ्या राजकीय नेत्यांना. गोरगरीब जनता फक्त भावनेच्या आहारी जाऊन या आंदोलनाच्या मागे जाते, पण त्यांच्या पदरी निराशेव्यतिरिक्त काहीही येत नाही. आणि हेच होणारे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या बाबतीत, जे आता पूर्णपणे भरकटलेलं आहे. आत्ता सध्या परत 29 ऑगस्टला आमरण, ह्या आमरण उपोषणाचं सुद्धा आता ना एक हास्यास्पद झाले ते. आमरण उपोषण म्हणजे मागण्या मान्य न घेताच ते मागे घेण्याचं एक साधन म्हणताना म्हणायचं आमरण, पण मग ते एका दिवसात 8 दिवसातच ते मागे घेतलं जातं. त्याचं मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मी आमरण उपोषण मागेच घेणार नाही असं म्हणताना म्हणतात, पण ॲक्च्युली 8 दिवसातच मागे घेतात. त्यामुळे ते आमरण शब्दातली तीव्रता पण आता कमी झाली आणि ते कुठेतरी हास्यास्पद होत चाललं आहे. संघर्ष जेव्हा असतो ना तेव्हा गोरगरिबांचा जेव्हा प्रश्न असतो तेव्हा तो मांडण्यासाठी एक प्रामाणिक अभ्यासू नेता मिळणं गरजेचं असतं. तो जर का नाही मिळाला तर त्याचं परिणिती या मराठा आरक्षणासारख्या आंदोलनात होते. या आरक्षणाचा किंवा या आंदोलनाचा उपयोग देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यासाठी फक्त केला जातोय. या पलीकडे 9-8 वर्षात, 9 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष काय जे झाले असतील, काय मिळालं आहे मराठा लोकांना या आंदोलनातून? तुम्ही गमावले याची यादी फार मोठी आहे. कमावलं तर काहीच नाही आहे, पण गमावण्याची यादी मात्र मोठी आहे. मराठवाड्यातील मराठ्यांचे जे प्रश्न आहेत ते मराठवाड्यामध्येच काही मंत्री होते, तिथून निवडून आलेले काही लोकप्रतिनिधी होते, ना त्यांनी सोडवायचा प्रयत्न केला, ना काँग्रेस प्रणित राज्यात सुद्धा अनेक मुख्यमंत्री मराठा होऊन गेले, अनेक खात्यांचे मंत्री मराठा होते, त्यांनी सुद्धा या प्रश्नाकडे गांभीर्याने कधीच बघितलं नाही का? हा मुख्य कळीचा मुद्दा आहे.
याचा अर्थ तो सामाजिक प्रश्न फक्त राजकारणासाठी आहे का त्याचा उपयोग राजकारणासाठी होतोय? पण जर का तो प्रश्न खरा असेल आणि गोरगरिबांच्या शिक्षणाचा असेल, त्यांच्या उपजीविकेचा असेल, त्यांच्या व्यवसायाचा असेल, निगडीत असेल, तर मात्र एवढ्या मोठ्या संख्येने जर का राजकारणात लोकं आहेत, उद्योजक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात छाप उमटवणारे असंख्य मराठा समाजातील चांगले नेते असूनसुद्धा आंदोलकांना एक चांगला प्रगल्भ नेता मिळू नये यासारखं दुर्दैव दुसरं कुठलंच नाही मराठा समाजाच्या दृष्टीने बघायचं गेलं तर. कारण यामुळे तुमचा शिव्याशाप देऊन, देवेंद्र फडणवीसांना शिव्याशाप देऊन तुम्हाला आरक्षण मिळणार नाही आहे आणि त्याने तुमचा प्रश्नही सुटणार नाही आहे. आणि तुम्ही कितीही शिव्याशाप दिला तरी देवेंद्र फडणवीस त्याच्याकडे लक्षही देत नाहीत, कारण त्यांच्यासाठी तो मुद्दा गौण आहे. कारण तुमच्या शिव्याशापांनाच ते जर का उत्तर देत बसले ना तर ते नळावरची भांडणं होतील, कारण तुमची भाषा फक्त तेवढीच आहे. मराठा आरक्षणामुळे सर्वात पहिलं नुकसान मराठा समाजाचं झालं आहे ती म्हणजे पत गेलेली आहे तुमची महाराष्ट्रातली, दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं. मराठा समाज हा शिवरायांच्या काळापासून, त्याच्या आधीच्या काळापासून लढवय्या म्हणून ओळखला जातो. शिवरायांचे आपण मावळे म्हणतो. का म्हणतो? कारण त्या मावळ्यांमध्ये सगळ्या जातीचे लोक होते. महाराजांनी त्यातल्यातले गुण आणि कर्तृत्व बघितलं, जात नाही बघितली. त्यामुळे जो कर्तृत्व बघतो, जो गुण बघतो, तोच खरा मराठा. ज्यांनी महाराजांची शिकवण, जे महाराज जे समोर वागलेले आहेत, ज्यांनी परस्त्रीला सुद्धा सन्मानाने पाठवलेलं आहे, जी शत्रूच्या गटातली असताना सुद्धा याच्यासाठी संस्कार असावे लागतात, ते संस्कार ज्याच्याकडे आहेत तोच फक्त मराठा असू शकतो. कारण आम्ही जे मराठा मुंबई पुण्यासारख्या शहरात बघितलेले आहेत, तिथं प्रत्येक क्षेत्रात अतिशय भरीव चांगली कामगिरी करणारा मराठा आहे की ज्यांच्या कामामुळे असंख्य लोकांना प्रेरणा मिळालेली सुद्धा आहे. विचारवंत आहेत ज्यांची विचार ऐकताना सुद्धा लोक प्रभावित झालेले बघितलेले आहेत. मग अशा समाजामध्ये एक शिवरायांच्याच पायापाशी बसून देवेंद्र फडणवीस केवळ ब्राह्मण आहेत म्हणून त्यांच्या मुलीच्या बाबतीत, आईच्या बाबतीत, बहिणीच्या बाबतीत आणि बायकोच्या बाबतीत गलिच्छ भाषा वापरणाऱ्याला तुम्ही मराठा कसं काय म्हणता? आणि हा जर का तुमचा मराठा आरक्षणासाठीचा नेता असेल तर तो आरक्षणाबद्दल कमी आणि देवेंद्र फडणवीसांबद्दल जास्त बोलत असेल तर मग हे तेव्हाच तुमच्या लक्षात यायला पाहिजे होतं की हे राजकीय हेतूंनी प्रेरित असलेलं आंदोलन आहे. ते तेव्हाच भरकटलं ज्या दिवशी पवार साहेबांनी काहीतरी कुजबुजून जरांगे पाटलांच्या कानात सांगितलं. त्या क्षणापासनं जरांगे पाटलांनी फक्त एकच ध्येय ठेवलं, देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालायचं. तेव्हापासून आज सगळे तर तेच करतायत.
हां, पण एका गोष्टीसाठी जरांगे पाटलांचं अभिनंदन करावंसं वाटतं आणि thanks म्हणावेसे वाटतात. म्हणजे ते जे वक्तव्य करत असतात ना, त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा इतकी कुठेतरी लार्जर दॅन लाईफ होत चाललेली आहे. म्हणजे आत्ता 29 ऑगस्ट हीच तारीख का, हा पण प्रश्न सामान्य माणूस म्हणून आमच्या मनात येतोच. गणेशोत्सवाच्या आधीसुद्धा तुम्ही आंदोलन करू शकत होतात, पण आत्ता मी 29 ऑगस्टलाच जाणार हा जो तुमचा आग्रह आहे, यामध्ये बोलताना जरांगे पाटील म्हणतात की मराठ्यांना, देवेंद्र फडणवीसांना म्हणजे इच्छा नाही फडणवीसांची की मराठ्यांनी पुढे जावं. एकीकडे तुमच्या घोषणा असतात एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठा काहीतरी, आणि एकटे फडणवीस 5-6 कोटीच्या लोकांना पुढे जाऊ देत नाही असं तुम्ही जाहीररित्या म्हणताय. तिकडे राज ठाकरे म्हणले कोणाला जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांना केलं, त्याच्यामुळे दोन ठाकरे बंधू एकत्र आले. फडणवीस काय काय करू शकता हो तुम्ही, कमालच आहे तुमची. आणि हे स्वतःच्या तोंडाने ते बोलत पण नाहीत, हे त्यांचे विरोधकच बोलत असतात, त्यामुळे ते मानायला पाहिजे. 6 कोटी लोकांना रोखण्यासाठी फक्त एक ब्राह्मण मुख्यमंत्री पुरेसा आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे? बरं, आता तुम्ही स्वतःच म्हणताय त्यामुळे आता तुम्हाला ते नाकारता येणार नाही. अहो, पण तुम्हाला पुढे जाण्यासाठी, कोणालाच पुढे जाण्यासाठी आयुष्यात कोणी रोखू शकत नाही. ज्याच्यात कर्तृत्व आहे तो पुढे जाणारच आहे, त्याला कोणी अडवू शकत नाही असं. पण मुळात प्रश्न येतो, तुम्ही जो आरोप करताय अडवण्याचा, त्याच्या मागे मुद्दे मुख्य वेगळेच आहेत ना. गणेशोत्सवामध्ये मुळात मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जिथे गणेशोत्सवासाठी ते गणपती बघण्यासाठी राज्याच्या अनेक भागातनं लोक येत असतात, इथं कुठलीही अघटित किंवा कुठलीही दुर्दैवी घटना घडू नये यासाठी सबंध पोलीस दल 24 तास कार्यरत असतं. आणि आज या निमित्ताने, या व्हिडिओच्या निमित्ताने मी समस्त पोलीस दलाचे आभार मानते. त्यांचं मी रिअली I appreciate your जे प्रयत्न तुम्ही करता ना, त्याच्यासाठी मी सॅल्यूट करते तुम्हाला. आज तुमच्या प्रयत्नांमुळे इतके वर्ष पुण्यातला गणेशोत्सव आम्ही निर्विघ्नपणे पार पाडू शकतोय, याचं 100% श्रेय पोलीस दलाला जातं. कारण ते आमचे बंधू इथं 24 तास कार्यरत असतात. मग पोलीस दलात मुळातच जिथं संख्या कमी आहे तिथं परत तुमच्या आरक्षणाच्या आंदोलनाचा भार त्यांच्यावर टाकायचा का, हा विचार तुमच्या मनात नाही आला? अहो, पोलीस दलातले लोक जरी असले, सरकारचे नोकर असले तरी ते सुद्धा सामान्य घरातलीच माणसं आहेत. त्यांच्यावर हा अतिरिक्त ताण आणून आपण परत कुठंतरी परिस्थिती बिघडवण्याला हातभार तर लावत नाहीये ना, हा विचार आंदोलकांच्या मनात नाही आला. मग नाण्याला जसं दोन बाजू असतात तसा हा प्रश्न एक सामान्य नागरिक म्हणून आमच्या मनात येतोच का तुमचा हेतू नक्की आंदोलनाचा आहे की त्यामागे जर का त्याच्यानंतर कुठली तरी एखाद्या घटना घडलीच तर त्यामुळे सरकारला आपल्याला घेरता येईल, गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना घेरता येईल, हा आहे. कारण तसं नसतं तर तुम्ही 29 ऑगस्ट ही तारीख धरलीच नसती. जिथे महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव हा लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, अशा वेळेला लोक घरातल्या गणपतीमध्ये जास्त बिझी असणार ना की तुमच्या आंदोलनामध्ये येणार आहे, हा एक मुद्दा वेगळा झाला. पण मुळात पोलीस दलांवरचा हा अतिरिक्त भार टाकण्याची तुम्हाला गरज काय आहे? आणि त्यासाठी एक दिवसाची परवानगी दिलेली आहे. तुम्ही जर का आधी ते आंदोलन केलं असतं, मग आमरण कितीही दिवस करा, काही प्रॉब्लेम नाही आहे ना, जनतेला काही प्रॉब्लेम आहे ना, पोलिसांना असता ना सरकारला असता. रोखण्याचं कारण, एक दिवसाची मुदत देण्याचं कारण गणेशोत्सव आहे, त्याच्यावरचा अतिरिक्त भार आहे ना की याच्यामागे कुठलं राजकारण आहे. पण ते समजण्याची प्रगल्भता नेत्यांमध्ये कुठेतरी नाही हे समोर दिसतं. आज नेहमीप्रमाणे संजय राऊत म्हणलेच की त्यांची बाईट ऐकायला मी उत्सुकच होते. हा, मला वाटलंच होतं हे काहीतरी बोलणारच, कारण त्यांना सवयच आहे. आपले पत्रकार नाही का, मराठी पत्रकार, ते कुठं काय अभ्यास करतात, उठतात आणि सकाळी आंघोळ करतात न करतात आपले जातात त्यांच्यासमोर जाऊन उभं राहतात आणि ते काय बोलतात ते दुसऱ्याला नाही त्याला जाऊन अडकवतात. तसंच नेहमीप्रमाणे अपेक्षेप्रमाणे संजय राऊतांनी हा मुद्दा मांडला की आता फडणवीसांनी या आंदोलनकर्त्यांशी बोलावं. अरे वा, का म्हणून बोलावं? मग जर का देवेंद्र फडणवीसांनी हायकोर्टात टिकलेलं आरक्षण दिलेलं असताना सुद्धा जर का आंदोलक त्यांना शिव्या घालत असतील तर याचा अर्थ आंदोलनकर्त्यांचा देवेंद्र फडणवीसांवर विश्वास नाही आहे ना. मग विश्वास नाही तर परत परत जाता कशाला त्यांच्या पायापाशी आरक्षण द्या आरक्षण द्या म्हणून? तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांच्याकडे जा तुम्ही. आणि मग एवढंच आहे तर मग हायकोर्टात टिकलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयात महाविकास आघाडीने जेव्हा घालवलं तेव्हा संजय राऊत साहेब तुम्ही काहीच कसं काय नाही बोलला? तेव्हा तुम्हाला या आंदोलनकर्त्यांशी चर्चा करावीशी का नाही वाटली? हा प्रश्न येतोच की. म्हणजे आपल्या काळात आपण काहीच करायचं नाही, केवळ कागदपत्र सबमिट केले नाही म्हणून ते सर्वोच्च न्यायालयाने ते धुडकावून लावलेलं आहे. मग असं असताना त्यांना मात्र जरांगे पाटील कधीच शिव्या देत नाहीत. तिथं मूळ मुद्दा कळतो की आंदोलनकर्त्यांना फक्त देवेंद्र फडणवीस हे टार्गेट करायचे. म्हणून जे गोरगरीब आणि वंचित आहेत ना त्यांनी या आरक्षणातून तुम्हाला काय मिळणार आहे या स्वप्नातनं जागे व्हा. तुम्हाला मिळेल, पण जर का तुम्हाला आंदोलन करणारे प्रामाणिक आणि अभ्यासू मिळाले तरच, आणि ते तुमच्याकडे आहेत पण तुम्हाला त्यांच्याकडे जायचं नाही.
जे वकील सर्वोच्च न्यायालयात तुमच्या बाजूने लढलेले आहेत त्यांनाच समोर आणा. तिथं काय अडचणी आहेत ते जाणून न घेता केवळ आपला नेता एक कुणाला तरी शिव्या घालतोय म्हणून आंधळ्यासारखं त्यांच्या मागे जाण्यात काहीही तुम्हाला त्याच्यातनं मिळणार नाही आहे. तुम्ही फक्त वापरले जाताय आणि हाच कुठेतरी अभ्यासूपणा आता मराठ्यांमध्ये राहिलेला नाही हे दिसतंय. म्हणून मी म्हणते मराठ्यांची पत या आंदोलनाने पूर्णपणे घालवलेली आहे. असंख्य चांगले अभ्यासू नेते मराठ्यांच्याकडे आहेत, पण तरीसुद्धा ना आंदोलनकर्त्यांना तिकडे जायचे ना या विचारवंतांना अशी इच्छा आहे की या गरजू आणि वंचितांची आपण सुद्धा काहीतरी योगदान देऊन मदत करायला पाहिजे. हा तिढा कुठेतरी या समाजानेच आपसात बसवून सोडवणं गरजेचं आहे. राजकारणामुळे फक्त निवडणुका आल्या की राजकारण करून आपलं राज्य गढूळ करणं, एखाद्या प्रदेशामध्ये कुठेतरी विनाकारण संघर्षाची ठिणगी टाकणं, यामुळे कुणाचीही कधीही प्रगती होत नाही आणि होणारही नाही. आणि तशीच तुमचीसुद्धा जर का योग्य मार्गाने तुम्ही गेला तरच प्रगती होणार आहे. जर का योग्य मार्गाने तुम्ही आंदोलन केलं, कायद्याच्या कुठं त्रुटी आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न केला तरच हे होणार आहे. पण तुमचा हा संघर्ष जेव्हा मराठवाड्यापुरता होता आणि जेव्हा महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते, ज्यांनी हा प्रयत्न सोडवण्यासाठी केलेला होता, त्यावेळेला जरांगे पाटलांनी मराठवाड्यासाठी पूर्णपणे नकार दिलेला आहे, हे जनतेला आत्ताही जाणीव आहे. मग परत तुम्ही गोरगरिबांचा प्रश्न घेऊन का म्हणताय? जेव्हा तुम्हाला जर का ते सोडवणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या रूपाने मिळालेले होते तरीसुद्धा तुम्हाला तो प्रश्न सोडवायचा का नव्हता? तो तुम्ही अचानक सर्व महाराष्ट्राच्यासाठी करून टाकलात. जेव्हा उर्वरित महाराष्ट्राला तुम्ही नेता म्हणून हवा आहात का याची खात्री होती का तुम्हाला? तुम्ही म्हणता एक मराठा, एक कोटी मराठा, लाख मराठा, पण त्या कोटी मराठ्यांना वाटतं का तुम्ही त्यांचे नेते आहात? ते नाही वाटत. नाहीतर त्यांनी देवेंद्र फडणवीसांना निवडूनच दिलं नसतं. कारण या सभ्य सुसंस्कृत मराठ्यांना काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, काय चूक आहे ते बरोबर आहे, याबरोबरच कुठे अडचणी आहेत आणि कुठे मार्ग शोधायचा हे कळतं. आणि म्हणूनच त्यांनी योग्य माणसाला साथ दिली. जिथं तुम्ही फक्त राजकीय हेतूने प्रेरित होऊन जेव्हा गोरगरिबांचं म्हणता आणि स्वतःच्याच अंगावर जेसीबीतनं फुलं उधळून घेतात ना, तेव्हा तुम्हाला हे लक्षातच येत नाही की ज्या आर्थिक पाठिंब्यावर आपण उभं आहोत ना, त्यांना हा तुमचा प्रश्न सोडवायचाच नाही आहे. त्यांना याचबरोबर या आंदोलनातले फोलपणासुद्धा जनतेच्या समोर आणायचा असतो. म्हणूनच हा सगळा घाट त्यांनी घातला होता. नाहीतर तुमच्यावर फुलं उधळण्या इतपत जर का पैसे गोरगरीब जनतेकडे असते तर त्यांनी शिक्षणासाठी वापरले असते. हे न कळण्याइतपत सामान्य जनता मूर्ख नाही आहे.
आणि राजकीय हेतूंनी प्रेरित जर का तुम्हाला ते करायचं असेल तर ते खुशाल करा, पण त्यांनी तुमच्या हातात काहीही मिळणार नाही. याचा फक्त तमाशा होईल, जो धुराळा उठेल, निवडणुकीनंतर बसेल, तुम्ही तेव्हा होतात तिथेच राहाल, कदाचित त्याच्यापेक्षाही खाली परिस्थितीवर जाऊ शकता. म्हणून योग्य माणसाचीच साथ द्या. तुमच्या जातीत विचारवंत आहेत, वकील आहेत, बाळासाहेब सराटेंचे इंटरव्ह्यूज मी ऐकलेले आहेत. जर का त्यांनी अभ्यास केला असेल की कुठं त्रुटी येत आहेत तर त्यांना आपला नेता बनवा. इथं फक्त सराट्यांचा प्रश्न मी मांडत नाही आहे. जो योग्य आहे, जो तुम्हाला प्रश्न खरोखरच समजून घेणारा नेता आहे आणि ज्याला राजकीय हेतू इथं मध्ये कुठे नेतो नकोय. आणि फक्त जर का तुम्हाला लक्षात आलं की कायद्याच्या कुठल्याही चौकटीमध्ये आपण हे सगळं आपलं ज्या मागण्या आहेत त्या बसत नाही आहेत, तर त्याची मागणी करणं बंद करा, त्याचा तुम्हाला काही उपयोग नाही. त्याच्यापेक्षा तुम्हाला फक्त प्रगती महत्त्वाची असेल तर आपल्या स्वतःच्या स्वार्थाचा विचार करून सरकारकडून अशा मागण्या मान्य करून घ्या ज्या तुमच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. जसं शैक्षणिक शिक्षणासाठी तुम्हाला आर्थिक पाठिंबा हवा असेल तर तो तर EWSमध्ये होता, पण ते तुम्ही आता नाकारलेलं आहे. पण ठीक आहे, व्यावसायिक शिक्षण असेल त्यासाठी तुम्हाला कुठेतरी जर का सरकारकडून कुठली मदत पाहिजे असेल, हक्काने मागून घ्या आणि मगच मतदान करा. आता जनतेने जागरूक होणं महत्त्वाचं आहे. शेळा मेंढ्यांसारखं आंधळेपणाने पहिला माणूस चाललाय म्हणून त्याच्या मागे गेला तर पहिला खड्ड्यात गेला तर तो जाणारच आहे आणि त्याच्या मागे तुम्हीही जाणार आहात. ही जाणीव ठेवा, जागरूक राहा. आणि कुठंही केवळ आपल्या मागण्यांमुळे तुमच्या मागण्या मान्य जर का रास्त असतील तर त्या व्हायलाच पाहिजेत, याबद्दल सगळ्या समाजाचा तुम्हाला पाठिंबा मिळेलच, पण ते योग्य रीतीने तुम्ही तुमच्या मागण्या मागितल्या तरच. जर का तुम्ही कुणाला वेठीला धरून, आणि कृपया करून एक विनंती करते की शिवरायांचं नाव कुठेही खराब होईल अशी कृती करू नका, कारण तुम्ही जेव्हा आया बहिणींवरनं शिव्या देता तेव्हा शिवरायांच्या नावाला तुम्ही काळीमा फासता. हा मराठा नाही. आपल्या जातीची पत ठेवा काहीतरी अभिमानानं. जेव्हा आम्हाला मराठा या समाजाचा खरोखरच अभिमान असायचा, तो आता कुठेतरी त्याला एक डाग लागल्यासारखं वाटतं. ही खरोखरच दुर्दैवी घटना आहे, नाही बरोबर नाही वाटत आहे हे सगळं शिवीगाळ वगैरे. तेव्हा कृपा करून आपल्या मागण्या मान्य करायच्या असतील तर जरूर करा, पण त्याच्यासाठी योग्य मार्ग निवडा आणि योग्य प्रकारेच त्या मागण्या सरकारकडे आणि जनतेपुढे मांडण्याचा प्रयत्न करा. आणि गणेशोत्सवात 29 ऑगस्टच्या दिवशी जे एकच दिवसाची परवानगी मिळालेली आहे त्यापासूनसुद्धा त्या दिवशीसुद्धा किंवा त्याच्यानंतरसुद्धा आंदोलनकर्त्यांचा जर का हाच अट्टहास असेल तर कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची जबाबदारी अर्थातच तुमच्यावर राहणार आहे. तीसुद्धा तुम्ही सक्षमपणे आणि योग्य प्रकारे जर का परिस्थिती हाताळली तर सर्व जनतेच्या दृष्टीने हा गणेशोत्सव चांगल्या प्रकारे साजरा करता येईल. एवढाच एक विनंती करून मी आजचा व्हिडिओ संपवते. नमस्कार.